गेल्या पंधरा दिवसांपासनं जेव्हापासनं महाराष्ट्रामध्ये नवीन युती सरकार आलेलं आहे तेव्हापासनं एक अराजकतेची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे. तरुण सरपंच संतोष देशमुख यांची निघृण हत्या होते आणि ज्याच्यावर संशयाची सुई आहे, सबंध महाराष्ट्र ज्याच्या अटकेची वाट पाहत आहे, तो मात्र मोकाट फिरत आहे. कुणाच्या राजाश्रयामध्ये हे माणसांचे हत्यारे आज महाराष्ट्रामध्ये मोकळं फिरत आहेत, हा प्रश्न महाराष्ट्राला विचारण्यासाठी आज उदगीरकर म्हणून आम्ही धरणे आंदोलन उभं केलेलं आहे. संविधानप्रेमी सोमनाथ सूर्यवंशीसारखा एक मागासवर्गीय तरुण पायी पोलीस कस्टडीमध्ये चालत जातो, पण त्या पोलीस ठाण्याच्या बाहेर केवळ त्याचा मृतदेह बाहेर निघतो. तर याच्यासाठी जबाबदार कोण आहे? यार महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री याचं उत्तर देणार आहेत का? हा प्रश्न या सत्तेला विचारण्यासाठी आज उदगीरकर म्हणून आम्ही बीड आणि परभणी येथील या दुर्दैवी घटनांचं जाब विचारण्यासाठी आणि या बहिऱ्या झालेल्या सरकारला एक घोषणा देऊन आम्ही प्रश्न विचारण्यासाठी आज हे आंदोलन उभं केलेलं आहे.